पहा, हा पाठीमागे दिसतोय तो आमच्या मामाचा मस्त गहू आहे आणि पलीकडचा तो हरभरा आहे. ही पण केळ दुसऱ्या मामांची आहे. आणि पहा, तुम्हाला पौर्णिमेचा चंद्र सुद्धा दिसत असेल उगवलेला. पाठीमागे दिसतोय तो चंद्र आहे पौर्णिमेचा उगवलेला. आणि आम्ही आता सफर करण्यासाठी शेतात आलेलो आहे. हे पण शेत मस्त आहे, नांगरून टाकलेलं आहे. ह्या अशा ढेकळात ना चालण्याची मज्जा खूपच वेगळी आणि खूप छान आहे. आणि ह्या ह्या माझ्या मामांच्या मुली आहेत. आणि तुम्ही ऐकताय ते चिमण्यांचा वगैरे आवाज खूप छान. हे जांभळीचं, हे पलीकडं जांभळीचं पण बदामाचं झाड होतं इथं. आणि इथं आम्ही यायचो अभ्यास करायला ह्या झाडाच्या सावलीखाली. इथं रामफळं आहेत, त्याला लागलेले आहेत रामफळं. आणि मस्त आंब्याला मोहर लागलेला आहे. छोटी झाडं असून पण खूप मोहर लागलेला आहे. पहा, मोहर आणि गच्च भरलेलं आहे झाड. सर्व आंब्याच्या झाडांना मोहर लागलेला आहे. ही पहा, ही आहे लागण. हा हा हापूस आंबा आहे. आता मी जाते भुईमुग बघायला. हाय.
हाय हाय.
आणि हा आहे मामाचा भुईमुग. तिकडे आहे सायली. हाय सायली. पहा भुईमुग छोटासा चाला आहे. इथे माळवं पण लावलेलं आहे मामींनी. इकडे कोथिंबीर आहे. आणि तो आहे भुईमुग. इकडे पाठीमाग मेथी असा भाजीपाला लावलेला आहे मामींनी. खूप छान आणि फ्रेश वाटतंय शेतात आल्यामुळं. आणि पहा, तर हा आहे आजचा व्लॉग आणि ह्यामध्ये तुम्ही पाहिली आमच्या मामाची शेताची सफर. तर कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. बाय.